बाजूने गोलंदाजी करेल तर स्ट्रायकर एंडवर आहे. पाहतोय निश्चितच जर वेळ झाला, उशीर झाला तर शेवटचा सामना कमी षटकाचा खेळवण्यात येईल किंवा तो सामना शेवटच्या दिवसामध्ये खेळवण्यात येईल. यावेळी निश्चितच मिस टाइम स्ट्रोक आहे. पहिला चेंडू लेग कट झाला होता, विथ the spin खेळण्याचा प्रयत्न केला पण चेंडू आपलेले आहेत आपल्याला संजयजी पवार, रमेशजी लालू, रुपेशजी भोसले, नरेशजी पवार, तानाजी चव्हाण, लतीफजी लालू आणि त्याचबरोबर आपण पाहतोय ओमकारजी संसारे यांच्या माध्यमातून ही स्पर्धा घडवली गेली आहे. आयोजकांच्या भूमिकेमध्ये त्यांना पाहतोय. तर चालू सामन्यामध्ये काय घडलं आहे? चालू सामन्यामध्ये घडला आहे फलंदाजाचा विकेट. आक्रमक फलंदाज, धावसंख्या झाली धावफलकावरती ट्वेंटी सिक्स म्हणजे सव्वीस धावा एक गड्याच्या मोबदल्यात. प्रोजेक्टेड स्कोर देखील आपण पाहतोय त्रेसष्टचा आहे, पण तुम्हाला जिंकण्यासाठी त्रेसष्ट नव्हे तर सत्तर ते ऐंशी धावांचा उद्दिष्ट ठेवावा लागेल. गोलंदाज left arm round the wicket, left arm over the wicket, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक येतोय संकेत पालशेतकर पहिल्या चेंडूवरती माघारी परततोय. विकेट नंबर दुसरा. स्ट्रायकर एंडवर खेळण्यासाठी सज्ज या षटकातील पुढील चेंडू आणि निश्चितच हॅट्रिकवाला चेंडू घेऊन चंद्रकांत सज्ज आहे. यावेळी खेळलाय, फटका फसलाय, hat-trick on no man's land मध्ये निराशा असेल धीरजच्या. आपण पाहतोय चंद्रकांतच्या चेहऱ्यावरती. या चेंडूवर जर झेल पकडला गेला असता तर निश्चितच हॅट्रिकचा मानकरी ठरू शकत होता, पण हॅट्रिक त्याच्या खात्यामध्ये येत नाहीये. दोन धावांमध्ये या चेंडूचं रूपांतर आणि तिसरी धाव घेण्याच्या नादामध्ये बाद केलाय. यावेळी नवीन फलंदाज असेल स्ट्रायकर एंडवर, left arm over the wicket, loft केलाय पॉवर प्लेच्या बाहेर, डीप कव्हर वरती क्षेत्ररक्षक येतोय. दोन धावा काय रोखू शक, एकच धाव मला वाटतं या चेंडूवर. यावेळी देखील राजकिरण आखे स्ट्रायकर एंडवर जकडून ठेवलाय, फलंदाजाला बीट केलाय, चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये.
तिसरं षटक घेऊन येत आहेत चंदू चंद्र्या. राईट आर्म राऊंड विकेट गोलंदाजी करण्यास तयार. स्ट्राईकला असणार आहेत ऋतिक पारधी. आता मात्र ऋतिक याला संधी भेटते या फलंदाजी करण्याची चंद्राच्या गोलंदाजीवर.
दरम्यान आपण पाहतोय या सुंदर चेंडू, चेंडू जातोय निर्धाव, धावसंख्या स्थिर. पुन्हा एकदा चंद्र आपल्या बॉलिंग मार्फत लेफ्ट ओव्हर the wicket गोलंदाजी करणार. सुंदर कटवलेला चेंडू, चेंडू जातो सीमारेषा दरम्यान, वन बाउन्स सीमारेखा पार, येतोय चौकार. सॉरी, ऋतिक पारधी याच्या बॅटमधून आला सुंदर चेंडू, त्याच पद्धतीचा चेंडू होता. यष्टीरक्षकाकडे चूक नक्की होते, चेंडू जातोय. पुन्हा एकदा चंद्र आपल्या बॉलिंग मार्फत ऋतिक पारधीसाठी स्विचचा अटेम्प्ट होता, स्विचचा अटेम्प्ट सक्सेसफुल होतोय, परंतु धाव मिळेल जाहीर क्षेत्रात एकच. या एका धावेने धावसंख्येत भर पडते, धावसंख्या जाऊन पोहोचते ते म्हणजेच बी वीस. दरम्यान आपण पाहतोय अनाबिया स्पोर्ट्सचा कर्णधार बन बंड्या मोरे इथे उपस्थित झालेला आहे. तर मी विनंती करेन अन्न सुफियान इलेव्हन संघाच्या कर्णधारास विनंती असेल आपण लवकरात लवकर पॅव्हिलियनशी संपर्क साधा, टॉस बॉक्सकडे यायचंय.
यावेळी आपण पाहतोय चंद्रकांतचा कमबॅक, लाजवाब चेंडू केला. डीजे दोन मिनिटं थांबायचं आहे. आपल्या बरोबर कॅप्टन कूल बंड्या मोरे जोडलेले आहेत. मी विनंती करतो रुपेशजी भोसले आपण आपले शुभ हस्ते, पुन्हा एकदा रुपेशजी भोसले आपण आपले शुभ हस्ते सचिनजी जाधव यांचा देखील यथोचित सन्मान करायचा आहे. मी विनंती करतो Chandrakant left arm over the विकेटचा मारा. पहिला चेंडू वेगाने केलाय, फटका फसलाय, चेंडू पॉवर प्ले सर्कलच्या थोडासा बाहेर पडतोय. एक धाव तर पूर्ण केले, दुसऱ्या धावेसाठी देखील जलद गतीने कॉल ची आवश्यकता आहे. मोठा फटका खेळलाय, चेंडू लॉंग ऑफ बाउंड्रीच्या दिशेने झालाय फरार, येतोय षटकार. धाव फलक थर्टी टू, बत्तीस धावांवरती ट्रॅव्हल होते. मॅच अजूनही ऑन आहे. चंद्रकांतच्या विरोधात केली जाते, प्रहार केला जातोय, निर्धाव चेंडू होते. मॅच अजूनही ऑन आहे. चंद्रकांतच्या विरोधात हाणामारी निश्चितच केली जाते, प्रहार केला जातोय. बत्तीस चंद्रकांत. यावेळी देखील चांगला चेंडू आहे, बॅटची कडे घेऊन चेंडू ऑन साईडला ट्रॅव्हल होतोय लॉंग लेग रिजन मध्ये, स्क्वेअर ऑफ the wicket. दोन धावा या चेंडू. अभी आपके कदम चूमेंगे, कोशिश यहां से करनी आपको जरूरी है. ये गेंद भी चंद्रकांत शफल होकर खेला है, गेंद हवा में कुछ देर के लिए जरूर लहराई, लेकिन गेंद गई डिक्लेयर जोन में.
जिंकणारा सुद्धा ट्रॉफी नेणार आहे. प्रत्येकाच्या हृदयात चॅम्पियन ट्रॉफी आहे. खेळ यशस्वी आहे, खेळवर नाव कोरलं जात आहे. मात्र आता या क्षणाला काय होतंय? टी डब्ल्यू जे चॅम्पियन या संघातून प्रतिनिधित्व करणारा, ज्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुहागरचा बोलबाला करून दाखवला, असा एक डावखुरा फिरकीचा जादूगार म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो, असा सर्वांचा लाडका भोई समाजाचा अंजनवेलचा सुपुत्र आणि एक स्वयंभू अंजनवेलचा एक गुणवान खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिला जातो, चंद्रकांत कांबरे. नाम तो सुना ही होगा. नक्कीच एक धाव मिळते. धाव संख्या सतरा. नसीब उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते हैं. काय सामना रंगलाय. राऊंड विकेट गोलंदाजी होते. सुंदर प्रहार केला जातोय. आपण पाहू शकता, लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू येतोय. क्षेत्ररक्षणासाठी सज्ज खेळाडू. एक मोठं व्हायचं असतं तर जगात यश स्थापन केलं जातं. सुंदर चेंडू होता, ब्लॉक होल्ड चेंडू होता, त्याचा अभ्यास केला गेला आणि चेंडूला त्यांच्या मनगटामध्ये ताकद आहे. संघर्ष रचला जातोय, इतिहास केला जातोय, घडवला जातोय आदर्श युवा मंचाच्या माध्यमातून. चेंडू प्रहारतोय लॉंग ऑफच्या दिशेने. मकरंद पवार चूक करणार नाही, ज्याने एक ग्रामपंचायत गोलंदाजी मार्कवर आहे. सुंदर गोलंदाजी करतोय. मगाच्या षटकात सुद्धा ज्याच्यावर प्रहार केला गेला त्याच गोलंदाजावर पुन्हा एकदा एक यश लोखंडेच्या प्रहाराची प्रशंसा केली जाते. जगाच्या राऊंड the wicket गोलंदाजी चंद्रकांत कांबरेच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चेंडू कव्हरच्या दिशेने भिरकावला. एक धाव नक्कीच मिळते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय यशस्वीरित्या, पण कष्ट करण्याची तयारी.